आज आषाढी अमावस्या. पाऊस बेभान झाला होता. आज गटारी म्हणून आम्ही मित्र बाहेर जेवायला गेलो होतो. मला डायबिटीज डिटेक्ट झाला होता. शुगर, बी पी यामुळे मी ड्रिंक्स घेतले नाही. माझ्याच कारमधून मित्रांना सोडत मी घरी निघालो. पाऊस बेभान झाला होता. सगळीकडे पाणी साठायला लागलं होतं. भन्नाट वारा झाडांच्या फांद्या कडाकड मोडून टाकत होता. अचानक एखादा पत्रा उडून जात होता, तर कुठे धपकन आवाज होत होता. भिंती कोसळत होत्या. असा पाऊस मी कधीच पाहिला नसेल. सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. डोळ्यासमोर फक्त घर दिसत होते. कसाबसा आमच्या अपार्टमेंटमध्ये पोहोचलो. कार पार्क केली तर तिथेच काळोखात एका स्कूटीवर एक मुलगी बसलेली दिसली. ती फोनवर बोलत असावी. मला तिला वळसा घालूनच लिफ्टमध्ये जायचे होते. मी लिफ्टमध्ये शिरलो. अर्थात एवढ्या रात्री म्हणजेच दीड वाजता एकटाच होतो. लिफ्टचे बटन दाबले. मनात विचार आला, एवढ्या रात्री ही मुलगी कुणाची असावी? आणि तेवढ्यात माझ्या समोरच ती मुलगी दिसली, केस सोडून फोन कानाला लावून. मी तर लिफ्टमध्ये एकटाच, ही अचानक कुठून आली? लिफ्टचे दिवे उघडझाप करत होते. त्या काळोखात मला तिचे गंबूट घातलेले पाय दिसले. ते पाय उलटे होते. ती स्तब्ध उभी होती. हळूहळू तिने चेहरा वर केला. तोंडावरचे केस हलकेच बाजूला झाले आणि जीवाच्या आकांताने मी जोरात किंचाळलो, कारण ती ओवी होती, आमच्या सोसायटीत राहणारी, जी मरून दोन महिने झाले होते. एवढ्यात लिफ्ट थांबली. मी जोरजोरात देवाचा धावा करत होतो. अचानक ती नाहीशी झाली. मी धावत पळत घरापाशी आलो. बायकोने बहुतेक मला वरून बघून दरवाजा उघडला होताच. मी घाबरून घामाघूम झालो होतो. तडक बेडरूममध्ये गेलो. आईला बायकोला झालेला प्रकार सांगितला. आई बोलत होती, बाहेरचा झोका रात्री वाजत असतो, जणू कोणी झोके घेतय. मी खिडकीतून बघितले तर तोंडावर केस घेऊन मोबाईलवर बोलताना एक मुलगी तिथे दिसते. एवढ्या रात्री कोण असेल? रडण्याचे, किंचाळण्याचे, भेसूर हसण्याचे आवाज येत असतात. अगं ती समोरच्या फ्लॅटमधली ओवी आहे. काय? ती तर मरून दोन महिने झाले असतील. हां, तेच तर सांगतोय तुला. आई, मी ओवीलाच लिफ्टमध्ये बघितलंय. तिचे पाय.
चक्क उलटे होते ग. एवढ्यात बाहेर कसला तरी आवाज झाला. आम्ही पळतच बाहेर आलो. वाऱ्याने पडदे पडत होते. काचेतून कोणाची तरी चाहूल लागत होती. कोणीतरी तिथे असावे. मी ओरडलो, कोण आहे तिथे? आणि तेवढ्यात प्रचंड दुर्गंधी पसरलेली जाणवली. हुंदके, रडण्याचा आवाज. पडदा बाजूला झाला. ती शांतपणे तोंडावर केस घेऊन उभी होती. पायात काळेकुट्ट गंबूट होते, तेही उलटे. मी जमिनीला खिळून राहिलो. झोपाळ्यावर कुणीतरी झोके घेत होतं, सफेद कपड्यातील पारदर्शक असे. तेवढ्यात विजांचा कडकडाट झाला. आईने पटकन पुढे होऊन दार बंद केले. आम्ही आत आलो. ते दुसरे कोण होते या विचारात झोपच लागेना. तापेने पूर्ण फणफणलो होतो. रात्रभर आम्ही सगळे एकाच खोलीत, कुणालाही झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी मात्र सोसायटीत चर्चा झाली. बऱ्याच जणांना ओवी दिसते. ओवीची आई रडत भांडत होती. आमच्या पोटचा गोळा यांना दिसतो, आम्हाला दिसत नाही. हे खोटे बोलतात. ती आमची ओवी नाहीच. आमची ओवी भूत नाही, गेली बिचारी हे जग सोडून. या प्रकारापासून मी रात्री लवकर घरी येतो. मला मात्र लिफ्टने यायचीच भीती वाटायला लागली. कुणीतरी येईपर्यंत मी लिफ्टने जातच नाही. ज्यांना ओवी दिसली ते हेच बोलतात, ती अमावस्येलाच दिसते. सोसायटीतले बरेच लोक भूते नसतात यावर ठाम आहेत. पण अमावस्येला लॉबीमधील झोपाळा झोके घेत असतो. पूर्वी दोन झोके होते, आता एकच आहे. पण झोक्यावर बसलेल्यांना कोणीतरी झोका देत असते. ते दुसरे कोण आहे हे गूढच राहिले. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही bhaykatha? निशा सोनटक्के यांची ही bhaykatha असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.